नमस्कार, मी दादासाहेब लाड, अध्यक्ष, शिक्षक भारती, पुणे विभाग. नुकतेच आपल्या कोल्हापूर एस एस सी बोर्ड विभागाचे नूतन अध्यक्ष सन्माननीय राजेश क्षीरसागर साहेब यांनी कोल्हापूर विभागातील सर्व मुख्याध्यापकांची व्ही सीद्वारे एक मिटिंग आयोजित केली आणि त्या मिटिंगमध्ये त्यांनी एक आदेश दिलेला आहे की सर्व केंद्रावरती सर्व ब्लॉकमध्ये सी सी टी व्ही camera बसवणे बंधनकारक आहे, अशा पद्धतीचा आदेश त्यांनी पारित केलेला आहे. खरं तर सी सी टी व्हीला येणारा खर्च, त्यात संस्थांना वेतनेतर अनुदान मिळत नाही, त्यामुळे हा खर्च कोण करायचा? हा खर्च विद्यार्थ्यांच्याकडून घ्यायचा का एस एस सी बोर्ड देणार आहे? हा प्रश्न निर्माण होत आहे. दहावी बारावीच्या परीक्षा यापूर्वी कोल्हापूर विभागामध्ये सुरळीत भयमुक्त वातावरणामध्ये पार पडलेले आहेत. हे कित्येक वर्षाचे दाखले आहेत. विद्यार्थ्यांना परीक्षा तणावमुक्त भयमुक्त वातावरणात दिल्या पाहिजेत असं एस एस सी बोर्ड सांगतंय. आणि मग विद्यार्थ्यांना ही माहिती लागणारच आहे की आता आपलं जिथं आपण परीक्षा देणार आहोत त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत, मला इकडे थोडंसं सरकून चालणार नाही, माझी हालचाल टिपली जाणार आहे. यामुळे विद्यार्थी नक्कीच भयभीत होणार आहेत. तसेच अगोदरच विद्यार्थी दहावी बारावीचा जादा अभ्यास यामुळे तणावाखाली आहे आणि या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामुळं आणखी या घटनेमुळं विद्यार्थी अधिक तणावमुक्त होईल असे आम्हाला वाटते. S S C board C C T व्हीचा आदेश देऊन केंद्र संचालक, पर्यवेक्षक किंवा शिक्षक यांच्यावरती अविश्वास दाखवत आहे असं आम्हाला वाटते. कोणत्याही परिस्थितीत त्यांनी हा आदेश मागे घ्यावा अशी आम्हा शिक्षक भारतीच्या वतीनं क्षीरसागर साहेबांना विनंती आहे आणि ते करतील अशी अपेक्षा आहे. अन्यथा आम्हास याबाबत आंदोलन करावे लागेल, एवढेच या निमित्तानं मी सांगेल. धन्यवाद.